नमस्कार, आरबी न्यूजमध्ये आपलं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. विक्रमगड तालुक्यातील आपटी व माले गावात पाण्याची भीषण टंचाई याबाबतीत सरपंच आणि सदस्यांनी जलजीवन मिशन योजनेवर व वरिष्ठांवर केली नाराजी व्यक्त.
तुमच्या हद्दीमध्ये जे आपटी गाव आहे आणि मालेगाव या गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई, त्यासाठी तुम्ही कशा प्रकारे उपाययोजना केलेल्या आहेत किंवा काय करणार आहात तुम्ही?
नमस्कार. आम्ही जे जलजीवन मिशनचे काम चालू आहे त्यात अपूर्ण जलजीवन मिशनचे काम चालू आहे आणि ती योजना अपूर्ण आहे, त्याच्या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
आपल्यासोबत एक सदस्य सुद्धा आहेत देसले साहेब म्हणून. सर, तुम्ही सांगा, याच्यावर डिटेल्स माहिती द्या.
अ, नमस्कार. अ, माले येथे अ, तसेच आपटे येथे जलजीवनचं काम कामासाठी शहाण्णव लाख अ, शहाऐंशी हजार सहाशे सव्वीस रुपये अ, रक्कम मंजूर असून सदर योजना ही काही खोदाई कामामुळे किंवा ता तांत्रिक अडचणीमुळे अ, ती आहे त्या स्थितीमध्ये ठप्प अवस्थेत आहे. तर ते त्यामुळे येथील महिलांना दोन ते अडीच किलोमीटर पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. तरी माझी आप आपणा आरवी न्यूज चॅनलला विनंती आहे की आपण अ, काही अनेक पत्रव्यवहार आम्ही तहसील मॅडमला असेल, जिल्हा परिषदला असेल किंवा य- ते येथील अ, लोकप्रतिनिधी निधींनासुद्धा केलेले आहेत, परंतु याच्यावर आत्तापर्यंत कोणताही तोडगा अ, निघालेला नसल्यामुळे अ, येथील महिलांना अ, पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायत लेवलला तुम्ही पाठपुरावा केले, वरच्या लेवलला म्हणजे तालुका लेवल असेल किंवा जिल्हा लेवल असेल, तिथून काही अडचणी आहेत का अजून?
मग आम्ही तहसील मॅडमला सुद्धा सांगितलेलं आहे, अ, जे इथले डी आहेत सुरूम साहेब त्यांनासुद्धा सांगितलेले आहेत. अ, त्याच्यानंतर आजच माझं बोलणं झालं एक्झिक्युटिव्ह साहेब पाध्ये साहेबांबरोबर, तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आम्ही याच्यासाठी लवकरात लवकर अ, याच्यावर आम्ही कारवाई करू आणि तुम्हाला पाणी उपलब्ध करून देऊ. परंतु माझी विनंती आहे की सर, तुम्ही जेव्हा कराल तेव्हा कराल, परंतु आत्ता सध्या येथील महिलांना दोन ते अडीच किलोमीटरसाठी पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. तरी माझी आप पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावर बारकाईने लक्ष देऊन आमचा प्रश्न अ, सोडवण्यात यावा ही विनंती असेल.